या ठिकाणी उपस्थित त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य त्यांचे नातेवाईक अप्तेष्ट जुन्नर शिरूर आंबेगाव खेड पारनेर उमनेर पुणे मुंबई पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातल्या अनेक भागातून या ठिकाणी उपस्थित असलेले त्यांचे सगळे सित्तचिंतक राजकीय सामाजिक आर्थिक सहकार धार्मिक सगळ्याच क्षेत्रातील उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी वीस तारखेला एकोणीस तारखेला आपल्या कल्पना एक ऍक्सिडेंट एक झाला त्यामध्ये पाच जणांचा दोनही अंत झाला एकोणीस तारखेला ऍक्सिडेंट झाला वीस तारखेला आदरणीय आमचे दादा दौजभूष पिंगळ यांचं अतिशय दुःखद असं निधन झालं आणि दुःखाचा डोंगर त्याच्या कुटुंबावर या गावावर आणि या परिसरावर पसरला मला ज्यावेळी फोन आला मी शासकीय कामाच्या निमित्तानं दौऱ्यावर होतो आणि ते येऊ शकलो नाही परंतु दोन दिवस तीन दिवस माझा विश्वास बसेना का अदन्य दादा आपल्यामध्ये हो नाही मी प्रदीपशी फोनवर बोललो माझा विश्वास बसत नाही का दादा या ठिकाणी नाही तर कुठलाही कार्यक्रम असू द्या तो आनंदाचा असू द्या दुःखाचा असू द्या प्रत्येक प्रसंगामध्ये त्या कुटुंबाच्या बरोबरीनं उभा राहणारा हा माणूस अचानक असा काळाच्या वेळेला जाणं हे खरं म्हणजे माझ्या बुद्धीला पटलं नाही मला याच्यावर विश्वासही बसाय आदरणीय दोंडभो शेठ पिंगट हे माझ्या वडिलांचे मित्र खूप त्यांचा एकमेकाशी स्नेह होता माझे वडील खाली गेले आणि नंतरच्या का काळामध्ये दादांनी माझ्यावर खूप प्रेम केले मी सरकारी नोकरीमध्ये लागलो वेळोवेळी माझे प्रमोशन्स होत गेले मागच्या काही दिवसापूर्वी मी आहेच झालो आणि जेवढा आनंद माझ्या कुटुंबाला किंवा गावकऱ्यांना झाला तेवढा आनंद किंवा त्यापेक्षा जास्त आनंद आदरणीय दादांमध्ये अतिशय मन मनमोगळेपणानं हो अतिशय आनंदाने माझ्याशी सातत्याने बोलायचे आणि गावाच्या कुठल्याही प्रसंगामध्ये सातत्यानं एक भांडण्याची भूमिका त्यांची असायची आपल्याला माहिती आहे अतिशय परखड असं व्यक्तिमत्व आदरणीय दादांचं होत आमदार निवडून येतात पण हे असे व्यक्तिमत्व होते की ज्यांना आमदार पदवी मिळाली म्हणजे बिरुद्ध त्यांनी जीवनाचे शेवटपर्यंत सांभाळलं आणि त्यांना दोन्ही आमदार असं या परिसरामध्ये होतं ते त्यांच्या कामामुळे होत असं कुठलंही क्षेत्र नाही त्या क्षेत्रामध्ये अन्य दोन्ही शेतकरी गेड्यांचं काम होतं म्हणजे आमच्या गावची यात्रा कमिटी घ्या आमच्या गावचा हा बैलगाड्यांची यात्रा या ठिकाणी जी जी यात्रा होते ती यात्रा घ्या आमच्या बलेश्वर हायस्कूलचे आमची स्कूल कमिटी असू शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान अतिशय मोठं होतं मार्केट कमिटीचे जे सदस्य राहिले मार्केट कमिटीचे उपसभापती उप, उप होते आणि गावाच्या आर्थिक विकासामध्येही त्यांनी त्यांनी योगदान दिलं त्यांची सुंबाई पंचायत समितीची सदस्य होती ग्रामपंचायतीच्या राजकारणामध्ये असेल तालुका पंचायत समितीच्या जिल्हा परिषदेच्या राजकारणामध्ये असल्या त्यांचा सातत्याने प्रभाव आहे आणि याच्या पलीकडे जाऊन हे सगळं करत असताना सुद्धा जो आमचा वारकरी संग्रहालय आहे आपण अनेक लोकांनी ऐकलं का पंढरपूरात गेले चैतन्य महाराजांच्या पालखीमध्ये चालत पंढरीला जात होते आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदायातले आमचे भक्तपणा महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे ह्याही क्षेत्रामध्ये त्यांनी खूप मोठं योगदान अधिने धोनी भाऊ शेटे यांनी या ठिकाणी दिलं असं कुठलेच क्षेत्र नाही ज्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नव्हता माझ्या मते ते सर्व व्यापी होते सगळेकडे त्यांचा वाढ असायचा सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय परखड असं व्यक्तिमत्व खरं ते बोलणार रोखोक बोलणार जे चुकलं ते तोंडावर चुकलं म्हणून सांगणार अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व होतं त्यांच्या दाद्यानं निश्चितपणे पिंगट कुटुंबावर फार मोठा आघात केले आणि जाना दुःखाचा अंगलाय त्यांच्या पत्नी अदन्य आमच्या चतुर्बाई असतील त्यांची मुलं संतोष विक्रम आमचा प्रतीक त्यांची मुलगी भाऊ बहिणी आणि त्यांच्या कुटुंबातल्या इतर सगळ्या सदस्यांना हे दुःख फेरल्याची परमेश्वराला ताकद द्यावी अशी मी परमेश्वरांनी या ठिकाणी प्रार्थना करतो आज या दशीच्या निमित्तानं प्रचंड प्रमाणामध्ये खरं म्हणजे जनसागर ज्याला म्हणावं अशा पद्धतीनं आपण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात मी अतिशय मनपूर्वक पिंगण परिवाराच्या वतीनं पहिले ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं आपले सगळ्यांचे गुण व्यक्त करतो आजच्या ह्या पिंडदनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून काही लोकांचा मी उल्लेख या ठिकाणी करतो तालुक्याचे आमदार आदरणी अतुल अतुल शेख शिरूर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय कोकणरावजी बाबळे तालुक्याचे माजी आमदार आदरणीय शरददा सोनवणे वेगळं सहकारी साखरकार घेण्याची आदरणीय दादा शेटकर आदरणीय लोकनेते आशादा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय गणपतरावजी फुलवडे साहेब लेंडे साहेब आदरणीय पांडुरंग पार साहेब पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय देवराम शेट्टी साहेब जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजय शेठ काळे साहेब आदरणीय मौली शेठ खंडागळे आदरणीय मौली शेठ शेळके जुन्नर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय दीपक शेठजी आवटे उपसभापती आदरणीय शिवाजीदादा चव्हाण यांनी मगाशी या ठिकाणी येऊन श्रद्धांजली अर्पण केली असे आदरणीय प्रदीप शेठ वळसे पाटील साहेब आदरणीय वल्लभ शेठचे शेळके आदरणीय दिलीपजी कोर्ले साहेब आदरणीय शरददादा चौधरी मोहित शेठ धामाले तुषार शेठ थोरार माझे प्रशासनातले वरिष्ठ सहकारी आदरणीय प्रभाकर गावडे साहेब पोलीस अधिकारी आदरणीय लांडगे साहेब मगाशी त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आदरणीय अनंतराव चौगुले साहेब आदरणीय गुलाबरावजी नेहरकर साहेब रघुमानजी साहेब निवृती शेठ साहेब आदरणीय अशोक शेख घोलक यावी तिकी नावं कमीत मला असं वाटतं अनेक मान्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांनी सुरुवात या ठिकाणी आपलं प्रवचन केलं असे आदरणीय शिजी महाराज मोठे असतील तर त्यांनी या ठिकाणी श्रद्धांजली आपण केली असे आदरणीय गजानन महाराज काळे असतील मी आपल्या सोबतच आमचे सगळेच उपस्थित असलेले पत्रकार मित्र मी पिंगड कुटुंबाच्या वतीने बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने बेल्हे ग्रामपंचायतच्या वतीने अतिशय मनापासून आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो खरं म्हणजे कुठलीही तशकरी आहे साडेआठ नऊ पर्यंत संपेल तब्बल साडे दहा वाजले आणि जो संयम आपण सगळ्यांनी दाखवलाय मला वाटतं हे केवळ दोन्ही भाऊशे यांच्या प्रेमापोटी आपण अतिशय शांतपणे या ठिकाणी गेल्या अडीच तीन तासापासून बसल्यास मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आपल्या सगळ्यांचे गुण व्यक्त करतो पुन्हा एकदा दादांना आपल्या सर्वांच्याच वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली